नमस्कार पालकांनो. आपल्या मुलांना चांगल्या मुलांची संगत लाभावी, चांगल्या लोकांच्या सहवासात त्याने मोठं व्हावं अशी प्रत्येक पालकाची अपेक्षा असते. कारण शिक्षणाचं खरं पाहायला गेलं तर प्रमुख उद्दिष्ट हेच आहे की लोकशाहीसाठी एक चांगला नागरिक घडवणं. अनेक पालक मला असे भेटतात आणि ते म्हणतात की मॅम, आम्हाला आमच्या मुलाला एक चांगला माणूस घडवायचा आहे, माणूस बनवायचा आहे आणि शिक्षणाचं अंतिम उद्दिष्टही तेच आहे. त्यामुळे मुलं ज्या वेळेला आमच्याकडे काउन्सिलिंगला येतात त्यावेळेलाही आम्ही त्यांना तेच सांगतो की चूज पीपल हू, कोणत्या लोकांची निवड कराल तर जे लोक, जे मित्र, ज्या मैत्रिणी तुम्हाला इन्स्पायर करतात, ज्या तुम्हाला प्रोत्साहन देतात की आपण आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं करूया. कारण एकत्र असली मुलं, ग्रुपमध्ये असले, जोडी जोडी असली की मुलांना जास्त उत्सुकता किंवा जास्त प्रेरणा मिळते. तसंच मुलांना आम्ही हेही सांगतो की जे लोक तुमच्यावर खरोखर मनापासून प्रेम करतात, तुमच्याबद्दल त्यांची कल्पना अशी असते की तुमचं भलं व्हावं, कल्याण व्हावं, त्यांना तुम्हाला मोठं होताना पाहून आनंद वाटतो, प्रेम वाटतो, अशाच मित्रमैत्रिणींशी किंवा अशाच लोकांशी मैत्री करा. काही लोकांना असे पण आपण सांगू शकतो किंवा काही मुलांना आपण असंही म्हणू शकतो की ज्यांना तुम्हाला सक्सेसफुल झालेलं बघायचं आहे, यशस्वी झालेलं बघायचं आहे, अशा मित्रमैत्रिणींशी, अशा मोठ्या माणसांशी मैत्री करा. तुम्ही मुलांना असंही सांगू शकता की जे लोक तुम्हाला सपोर्ट करतात, तुम्हाला समजून घेतात, तुमच्या मनातले विचार, भावना, तुमची सुखदुःख, तुमच्या चुका उणीवा, तुमच्यातल्या चांगल्या गुणांची जे प्रशंसा करतात आणि तुम्हाला समजून घेतात की तुम्ही असं का वागता आहात, तुम्ही हे का करता आहात, तर अशाही लोकांचा जर का सहवास लाभला तर एक माणूस म्हणून आपली वाढ चांगली होते. मुलांना आपण हेही सांगू शकतो की तुम्हाला ज्या लोकांशी बोलल्यानंतर किंवा ज्या मित्रमैत्रिणींबरोबर गप्पा मारल्यानंतर अगदी आपल्या घरी असल्याचाच फील येतो, आपल्या घरातलंच कुटुंबातलंच हे कोणीतरी आहे असं वाटतं, अशा मित्रमैत्रिणींशी, अशा लोकांशी मैत्री करा, अशाच लोकांची निवड करा. आणि सगळ्यात शेवटी जे लोक तुमचा आदर करतात, तुमच्याशी सन्मानाने वागतात, तुमच्या अस्तित्वाची जाणीव ठेवतात, तुम्हालाही माणूस समजतात, तुमच्या मतांना, विचारांना, भावनांना महत्त्व देतात, तुमच्याशी आदरयुक्त पद्धतीने बोलतात, अशा लोकांची निवड जर तुम्ही तुमच्या आयुष्यात केलीत तर मुलांनो निश्चितपणे तुमचं आयुष्य हे खूप छान, समृद्ध आणि एक चांगला माणूस, लोकशाहीचा एक सुजाण नागरिक, एक सुजाण बालक म्हणून घडेल. मला वाटतं पालकांनो, मुलांना आपण कोणत्या प्रकारच्या लोकांची निवड करायची आहे हे जर आपण समजावून सांगितलं तर मुलं निश्चितपणे भविष्यामध्ये एक चांगला व्यक्ती म्हणून या जगामध्ये नाव कमवतील. आणि त्याच्याच करता इन्स्पायर करणारे, तुमच्या मुलांची ग्रो ग्रोथ व्हावी असं वाटणारे, तुमच्या मुलांचं यश पाहू इच्छिणारे, त्यांना पाठिंबा देणारे, त्यांना घरगुती वातावरण आहे असं फील देणारे, तसंच त्यांच्या बाउंड्रीजबद्दल म्हणजे त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये कोणी किती हस्तक्षेप करावा याबद्दलच्या त्यांनी ज्या बाउंड्रीज मुलांनी ठरवलेल्या असतील त्या बाउंड्रीजचाही आदर करणारे आणि तुमच्यासाठी उभं राहणारे, वेळप्रसंगी तुमच्या मुलांकरता ते स्वतः स्टँड घेतील अशाच लोकांची निवड मुलांना आयुष्यामध्ये करायला सांगा. निश्चितपणे मुलांना हे पाची साही पद्धतीचे जे लोक आहेत ते आयुष्यात छान उभं राहण्याकरता मदत करतील. धन्यवाद.